शेतकरी बांधवांनो, हे जे आहे हे सात सप्टेंबर दोन हजार पंचवीसची लागवड आहे आणि एक डोळा टिपरी जी आहे ते फक्त सिंगल टिपरी लावलेली आहे. जबरदस्त असा फुटवा ह्या व्हरायटीला होतोय. आपल्याला माहितीच आहे की हा फुले ऊस तेरा शून्य शून्य सात हा फुटवे चांगला करतो. तर जेठा वगैरे काही काढलेला नाही आहे. आता अशा फुलारक्या जे आहे ते तणाचे जे आहे ते उगवलेले आहे, त्याचं व्यवस्थापन करण्याच्या अनुषंगानं एक नॉर्मल पाळी जी आहे ती ही हे करतायत. त्याच्यावर काही दगड वगैरे काही घातलेलं नाही किंवा ठेवलेलं नाही आहे. आता ह्याच्यात एक आहे की ह्यानं काय तोटा काय होऊ शकतं, तर आता जारवा जो आहे तो बऱ्यापैकी ऊसाचा इकडं मध्ये आलेला आहे, पण ही जास्त खोल नाही येत मारत. आपण जर बघितलं तर वरच्यावर फक्त जे आहे ते हे वरच्यावरीच फक्त फुलारकी जी आहे ती ही होईल. ऊसाचा जारवा ह्या लेअरच्या खाली आहे, त्याच्यामुळं ऊसाचा जारवा जो आहे तो तुटण्याचा काही प्रश्न ह्या ठिकाणी नाही आहे. आता आम्ही मागे इकडं उकरून बघितलं होतं, काही काही ठिकाणी जे आहे ते लांबपर्यंत जे आहे ते ऊसाचं जे आहे ते हे जारवा पांढऱ्या मुळ्या जे आहे ते बऱ्यापैकी इकडं खाली खालच्या साईडला जे आहे ते दिसत आहेत. तर त्याला कुठल्याही प्रकारची बाधा जी आहे ते ह्या ठिकाणी होत नाही आहे. तर हे इंटरकल्चरल ऑपरेशन आपण करू शकतो प्रॉपर व्यवस्थित जमिनीमध्ये जे आहे ते हवा खेळती राहण्याच्या अनुषंगानं. आणि दुसरा विषय, हे जे काही तण आलेलं आहे, आता हे शेतकरी असे आहेत की ह्यांना अजिबात तणनाशक वापरूच वाटत नाही, की वापरतच नाही आहेत. तर त्यांच्या अशा शेतकऱ्यांसाठी हा पर्याय जो आहे तो तण व्यवस्थापनाचा, जिथं जिथं सऱ्या आपल्या अंतर मोठं आहे त्या ठिकाणी आपण निश्चित ह्याचा जो आहे तो अवलंब करू शकतो आणि तण व्यवस्थापन जे आहे ते आपण ह्या ठिकाणी जे आहे ते करू शकतो.